नमस्कार. आज आपण एका अशा ठिकाणाबद्दल बोलणार आहोत जे महाराष्ट्रात खूप महत्वाचं आहे. bhimashankar jotirling. हे सह्याद्रीच्या कुशीत वसलेलं आहे.
अगदी. आणि हे 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक आहे, त्यामुळे याचं महत्त्व खूप जास्त आहे.
बरोबर. आपल्याकडे जी माहिती आहे, म्हणजे जे काही लेख आणि संशोधन आपण पाहिलंय, त्यात या जागेच्या कथा, इतिहास, मंदिराची रचना याबद्दल बरंच काही आहे.
हो, तर आज आपण जरा याच सगळ्या गोष्टींवर बोलूया. म्हणजे भीमाशंकरचं नेमकं महत्त्व काय ते उलगडून बघूया. त्याची जागाच किती सुंदर आहे नाही का? म्हणजे एकदम घनदाट जंगल, उंच डोंगर.
हो, आणि ती भीमा नदी, तिचं उगमस्थान पण तिथेच आहे. जवळपास 3500 फूट उंचीवर आहे हे ठिकाण आणि ते वन्यजीव अभयारण्य पण आहे.
बरोबर, भोरगिरी गावाजवळ. तर या जागेच्या नावामागे आणि उत्पत्तीमागे काय कथा आहेत? म्हणजे आपल्या माहितीत दोन वेगवेगळ्या कथा दिसतात.
हो, बरोबर. पहिली कथा कोणती आहे?
शिवमहापुराणातून आलेली. हो, शिवमहापुराणानुसार bhimashankar हे सहावं jotirling मानलं जातं. झालं असं की त्रिपुरासूर नावाचा एक राक्षस होता. त्याने देवांना खूप म्हणजे खूपच त्रास दिला होता.
अच्छा.
मग त्याच्या नाशासाठी भगवान shiv इथे एका तेजस्वी ज्योतिस्तंभाच्या रूपात प्रकट झाले.
ज्योतिस्तंभ. अच्छा.
हो, आणि असंही म्हणतात की त्या लढाईत शिवाच्या घामातून भीमा नदी उगम पावली. ही एक कथा आहे.
अरे वा, म्हणजे शिवाच्या पराक्रमातून नदीचा उगम. इंटरेस्टिंग. आणि दुसरी कथा जी आहे ती भीम नावाच्या राक्षसाशी संबंधित आहे.
हो, ती दुसरी कथा. हा भीम म्हणजे कुंभकर्णाचा मुलगा. तर वडिलांच्या मृत्यूचा बदला घ्यायचा होता त्याला. त्याने तपश्चर्या केली, ब्रह्मदेवाकडून वरदान मिळवलं.
मग?
मग काय, तो उन्मत्त झाला. शिवभक्तांना त्रास देऊ लागला आणि एकदा तर त्याने एका शिवलिंगाचा अपमान करायचा प्रयत्न केला.
अरे देवा.
तेव्हा मग shiv तिथे प्रगट झाले आणि त्यांनी भीमाचा वध केला. मग देवांनी विनंती केली की इथेच वास करावा, म्हणून shiv तिथे jotirling रूपात राहिले. त्यामुळे पण या जागेला bhimashankar असं नाव मिळालं असावं असं म्हणतात.
म्हणजे दोन्ही कथांमध्ये शिवाचं रौद्र रूप दिसतंय. या पौराणिक कथा तर आहेतच, पण या मंदिराचा इतिहास पण खूप जुना आहे, नाही का?
नक्कीच, म्हणजे साधारण 13व्या शतकापासून याचे उल्लेख मिळतात. पण आपण आज जे मंदिर पाहतो त्याची जी रचना आहे ती मुख्यत्वे मराठा काळात म्हणजे 17-18व्या शतकात बांधली गेली किंवा तिचं नूतनीकरण झालं.
हो, ऐकलंय की छत्रपती शिवाजी महाराजांनी पण या मंदिराला दान दिलं होतं.
हो, असे उल्लेख आहेत. आणि पुढे पेशवाईमध्ये नाना फडणवीसांनी मंदिराचं जे शिखर आहे ना, ते बांधलं. खूप सुंदर आहे ते.
आणि ती घंटा पोर्तुगीजांकडून जी जिंकून आणली होती चिमाजी अप्पांनी.
अगदी. चिमाजी अप्पांनी 1739मध्ये वसई जिंकल्यावर ती घंटा इथे दान दिली. ती आजही आहे तिथे, मंदिराच्या प्रवेशद्वाराजवळ. इतिहासाची साक्ष आहे ती.
खरंच. मंदिराच्या रचनेबद्दल काय सांगाल? कोणत्या पद्धतीची शैली आहे ती?
यात जास्त करून नागर शैलीचा प्रभाव दिसतो. म्हणजे उत्तर भारतातल्या मंदिरांसारखी उंच अशी वक्राकार शिखरं असतात ना, तशी.
हो हो.
आणि थोडा हेमाडपंथी शैलीचा पण अंश आहे.
म्हणजे दगड एकमेकांमध्ये अडकवून बांधकाम करतात, चुना न वापरता. ते पण दिसतं थोडं. मंदिरावरचं कोरीव काम पण खूप छान आहे.
आतलं गर्भगृह जमिनीच्या पातळीच्या खाली आहे, हे पण एक वैशिष्ट्य आहे ना? 5 पायऱ्या उतरून जावं लागतं.
बरोबर. ते जरा खाली आहे आणि तिथलं शिवलिंग ते स्वयंभू आहे, म्हणजे मानवनिर्मित नाही.
स्वयंभू, अच्छा. ते खूप मोठं आहे असंही म्हणतात?
हो, बऱ्यापैकी मोठं आणि जाडसर आहे. म्हणूनच त्याला मोटेश्वर mahadev असंही एक नाव आहे बरं का. साधारण 75 सेंटीमीटर रुंद आणि 100 सेंटीमीटर लांब असेल.
बापरे.
आणि त्याच्यावर एक नैसर्गिक उभी भेग आहे, ती shiv आणि शक्तीचं एकत्रित रूप मानली जाते. त्यावर चांदीचं कवच पण असतं. आणि महत्त्वाचं म्हणजे भाविकांना त्याला स्पर्श करून दर्शन घेता येतं.
हे खूपच छान आहे, म्हणजे थेट स्पर्श करता येतो शिवलिंगाला. इथले मोठे उत्सव कोणते असतात?
सगळ्यात मोठा उत्सव म्हणजे महाशिवरात्री. साधारण फेब्रुवारी मार्चमध्ये येतो. तो दिवस म्हणजे ज्योतिर्लिंगाचा प्रकटीकरण दिवस मानतात. मग विशेष पूजा, अभिषेक, रात्रभर जागरण, भजन कीर्तन असं सगळं असतं.
आणि श्रावण महिना, तेव्हा तर गर्दी होत असणार खूप, निसर्गरम्य पण वाटतं तेव्हा.
हो, श्रावणात तर विचारू नका, खूप गर्दी असते. कावड यात्रा पण येतात. वातावरण एकदम भक्तिमय आणि हिरवंगार असतं. याशिवाय कार्तिक पौर्णिमाही महत्त्वाची आहे.
ती कशासाठी?
त्या दिवशी शंकराने त्रिपुरासुरावर विजय मिळवला होता, त्याचं स्मरण केलं जातं. दिवे वगैरे लावून दीपोत्सव करतात. असं मानतात की इथे दर्शन घेतलं की मोक्ष मिळतो, शांती मिळते.
म्हणजे केवळ धार्मिक नाही, तर नैसर्गिक आणि ऐतिहासिक महत्त्व पण आहे या जागेला. पश्चिम घाट, जंगल, नदी सगळंच आहे. ट्रेकिंगसाठी पण लोक जातात ना इथे?
हो, ट्रेकिंगसाठी पण हे ठिकाण खूप फेमस आहे. म्हणजे थोडक्यात काय, तर आपल्या स्रोतांमधून जी माहिती मिळाली त्यावरून दिसतं की bhimashankar हे फक्त एक मंदिर नाहीये. ते श्रद्धा, itihas, निसर्ग आणि स्थापत्य या सगळ्यांचं एक संगम आहे.
अगदी. स्वयंभूलिंग आणि इतक्या उंचीवर निसर्गात असलेलं त्याचं स्थान हेच त्याला खास बनवतं.
बरोबर. आजच्या चर्चेतून भीमाशंकरचं एक चांगलं चित्र उभं राहिलं असं वाटतं.
हो, नक्कीच.
पण जाता जाता एक विचार येतो मनात. एकाच जागेबद्दल या दोन वेगवेगळ्या कथा आहेत, त्रिपुरासुराचा वध आणि राक्षस भीमाचा वध. तर या वेगवेगळ्या कथांमुळे त्या जागेचं आध्यात्मिक महत्त्व अजून वाढतं की थोडा संभ्रम निर्माण होतो? काय वाटतं?
हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे खरं तर. यावर नक्कीच विचार करायला हवा.